मूर्ती बेस पुनर्निर्माणसह इतर मागण्यांसाठी बुधवारी एमआयएम पक्षाचे Jalna महापालिकेसमोर धरणे आंदोलन. ऐतिहासिक मूर्ती बेस जमीनदोस्त होऊन अनेक दिवस उलटले आहेत, तरी मूर्ती बेस पुन्हा बनवण्याचे अनेक पुढाऱ्यांकडून आश्वासन देखील देण्यात आले होते व त्याचा निधी देखील आता आला असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र आतापर्यंत या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने एमआयएम पक्षाच्या वतीने बुधवारी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. यासह कादराबाद आस्थानेचा पुन्हा निर्माण करण्यात यावा. Jalna शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेमार्फत अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे, मात्र ही मोहीम अतिक्रमण हटविण्यात दुजाभाव करीत आहे. शहरात आवारा कुत्र्यांची संख्या वाढली आहे, त्याची नसबंदी करा. पाणी, स्वच्छता व इतर मागण्यांसाठी एमआयएमच्या वतीने बुधवारी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख माजिद यांनी दिली आहे. तरी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
अतिक्रमणच्या नावावर गरिबांना त्रास देणे आणि श्रीमंतांना फायदा पोहोचवण्याचं काम सध्या Jalna शहर महानगरपालिकेतर्फे चालू आहे. ऐतिहासिक मूर्ती वेसला जमीनदोस्त करून आज 2 वर्षे पूर्ण होत आलेली आहेत. सगळ्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, प्रशासनाने Jalna शहरातील नागरिकांना सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर मूर्तिबेसचं बांधकाम करणार आहोत, ते पण सुद्धा आतापर्यंत काही चालू झालेलं नाही. कादराबाद आस्थानेचा वक्फ मिळकतीवर बनलेला कादराबाद आस्थाना अतिक्रमणच्या नावावर त्याला पण तोडण्यात आलेला आहे, तो पण आतापर्यंत बनवण्यात आलेला नाही. शहरात दिवसेंदिवस कुत्रे हे लहान मुलांना, मोठ्यांना चावत आहेत, काटत आहेत आणि यामुळे फार रोगराई पसरलेली आहे. त्वरित या कुत्र्यांची नसबंदी करावी आणि त्यांना शहर बाहेर काढावे. Jalna शहरात पाणी, स्वच्छता यांसारखे अनेक मुद्द्यांवर Jalna MIM पक्षातर्फे येणाऱ्या 10 तारखेला बुधवारी सकाळी 11 वाजता Jalna शहर महानगरपालिकेसमोर एक धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांना आणि जालन्यातील तमाम जनतेला आवाहन करतो की जास्तीत जास्ती संख्येत या धरणे आंदोलनामध्ये सामील व्हावे आणि जेणेकरून Jalna शहरातील नागरिकांना त्रास होत आहे, हा त्रास महानगरपालिकेच्या प्रशासनाला दाखवण्याचं काम आम्हाला आणि तुम्हाला करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.